या सगळेजण लाईव्हला. आता आलेली आहे मी डॉमिनोजमध्ये पिझ्झा खायला. सो आमच्या इथे दोन पिझ्झाचे सेंटर्स आहेत. एक पिझ्झा हट झाले आणि एक डॉमिनोज पिझ्झा आहे. तर मी नेहमी इथला पिझ्झा. हाय वंडरिंग महेश, कुठे आहेस? ओळख पाहू कुठे आहे. मी पण आहे एफ सी रोडला. नाही, मी एफ सी रोडला नाही आहे आता. लाईक कर, लाईक कर. कुठे आले दाखव. मी आहे पिझ्झा हटमध्ये. Thank you, thank you for liking my video. So आता मार्गरिटा पिझ्झा क्लासिक ये येऊ का मी खायला? ये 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 ये. एकच पिझ्झा मागवलाय, पण
त्याच्या घरचे म्हणतात करायची आहे.
एकच पिझ्झा खाणार आहे.
त्याच्या घरचे म्हटले काहीतरी शिक्षण घे चांगलं.
नक्की ना, ये ये,
पण तो म्हणतो मला शेती करायची.
नक्की ये.
त्याची एक बहीण इंजिनिअरिंगला आहे, त्याची दुसरी बहीण सी ए आहे, भाऊ इंजिनिअरिंग करतो.
बोला. इकडे काम चालू आहे.
हो.
ऑर्डर आत्ताच दिली आहे, त्यामुळे यायला वेळ लागेल जरा.
मानसी, मनाली, आयुष, पीयूष असं आहे.
लोकेशन सिंहगड रोडला आहे, सिंहगड रोड, पुणे. झालेलं आहे. पैसे पण आहेत हा रुचा. अच्छा, त्यांना सांग.
झालं की जाताना सांगतो म्हणा.
हम्म. आधीच सांग, परत नंतर गडबड झाली तर. त्यांना म्हणून पाचशे रुपये दिले होते. बिल घेऊन जा.
तर मनालीवर आहेस.
मी सिंहगड रोडला आहे आता. सगळे बँकेतनं आत्ताच काढून आणले. मोठा आहे सिंहगड रोड. हो, बरोबर आहे.
बोलायला
सिंहगड रोड मोठा आहे, बरोबर आहे. Oregano oregano and chilli flakes. मी तुम्हाला मला कमेंट करून सांगा, दिसते का तुम्हाला? म्हणजे ब्लर नाही ना दिसत एवढं सांगा मला. ब्लर नाही ना दिसत आहे महेश? ब्लर नाही ना दिसत एवढं सांगा मला. Thank you for liking. हो, आज मुलीला पार्टी दिली.
शेजारी कुत्रा.
Coca Cola तू.
हे नॅचरलचं आईस्क्रीम पण शेजारीच मिळतं.
समोर.
इकडे. बघायचं का? कमी कमी किमतीतलं खाऊ.
असं जाऊया. बर्गर किंग थांबू, त्याच्यासमोरच नॅचरलचं.
बर्गर किंगमध्ये कशाला जायचंय आता? पिझ्झा खाल्ल्यावर परत बर्गर खायचंय का?
हो.
विसरलीस ना तू. नाही मयूर बोल. काय म्हणतो मयूर? बघ मी पिझ्झा आणलाय आज डब्यात. डब्बा माझा पिझ्झा आहे. गप विसरली तू मला. नाही विसरले नाही, म्हणून तर मी आता लाईव्हला आले, तुम्हाला दाखवते काय करते मी ते. घराजवळ आता बरेच आउटलेट झालेत. नॅचरल आईस्क्रीम झालंय, डॉमिनोज पिझ्झा झालंय, पिझ्झा हटचा पिझ्झा झालंय. सगळे मोठे मोठे ब्रँडेड आउटलेट्स आमच्या इथे आता अगदी माझ्या घराच्या जवळ आहेत. एक मिनिटाच्या अंतरावर, चालत एक मिनिट लागतं फक्त.
आता येतोय का? आता येतोय का आवाज? इकडे इकडे आवाज चालू आहेत ना, म्हणून मी मधनं अधनं म्यूट करते. इकडे त्या बायका बोलतायत ना, त्याच्यामुळे मधनं अधनं म्यूट करते मी. बाय the way, माझं आज स्नेल आर्टचं एक नख बघा निघालं. आज एक नख उडालं त्यातलं. ताई, आज काय स्पेशल? आज पिझ्झा आहे, पिझ्झा. पिझ्झा खायला आली, पिझ्झा. काय नाही, घरात स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर आज मला बरं नाही वाटत आहे, म्हणून बाहेर बाहेर आले रेडीमेड जेवायला. आणि सोय पण आहे. आम्ही मेट्रो सिटीजमध्ये राहतो. मेट्रो सिटीत तुम्हाला अशा गोष्टी इझिली मिळू शकतात. असं खेडेगावात किंवा जरा आउट ऑफ मेट्रो सिटीज जे लोक राहतात त्यांना असं रेडीमेड मिळत नाही. We are lucky. So कधी कधी मधनं असं पण खावं रेडीमेड फूड. स्पेशल काय दिवस असायला लागतो असं काही नाही त्याच्यासाठी, हॉटेलमध्ये जाण्यासाठी. सो मेट्रो सिटीजमध्ये राहण्याचा हा फायदा आहे. कधी पण मिळतं असं पिझ्झा विझा पुणे, मुंबई अशा ठिकाणी. तुमच्या इकडे कसे डबे मिळतात? डबेवाली असते ना, म्हणजे घराच्या जवळ घरगुती जेवण वगैरे. तसं आमच्या इथे पिझ्झा बिझ्झा मिळतो, मग आम्ही पिझ्झा बिझ्झा खातो कधीतरी मधनं अधनं भूक लागली की. आणि आजारी असलो तर ही सोय अस आहे आपल्याला, तर त्याचा उपभोग घ्यायचा, ती सोय आहे म्हणून. सोय नसती तर काय, शेवटी घरात करायलाच लागलं असतं, बरोबर की नाही? काही स्पेशल डे असायला पाहिजे असं नाहीये. आणि बरं नाहीये मुख्य म्हणजे, तर ओढून ताणून कशाला करायचं.
असं काही नसतं गारवी, दोन बॉटलमध्ये बांधून जावं.
मोठे लोक नाहीये, मेट्रो सिटीजमध्ये राहण्याचा फायदा आहे एवढंच म्हणू शकतो आपण. हा एकच फायदा आहे.
बिअर नाही,
मोठी लोकांचा काही प्रश्न नाही.
त्याच्यात काहीच नाही आहे, ठीक आहे.
स्मार्ट smart राहायचं, स्मार्ट.
Only twenty percent of alcohol आहे बघा. अगं मला माहिती आहे, आमच्या घरात ना बार असतो, बाउल नाही. आणि म्हणजे जे ओकेजन असतात ना, त्यात मला अल्कोहोल अरेंज करावी लागते. सगळ्या टाईपचे अल्कोहोल माहिती आहे आणि प्रॉपरली त्याच्यात केवढी अल्कोहोल असते.
आणि मुख्य म्हणजे बरं नाही आज. सकाळी ताप वगैरे आला होता जरा.
त्याच्यात काही नसतं आणि त्याच्यानंतर कॅनबेरी काहीच नाही, सगळं झिरो.
इथे ती कमेंट वाचत नाहीये आता, मी वेगळ्या ठिकाणी आहे कारण की.
मिरच्याचे ते करोनावाले छान लागते. करोना
दाखवले का नाही? डॉक्टरांकडे जाऊन आले, औषधं घेतलीत, म्हणून तर आता खातीये. गोळ्या घेतल्यात ना त्यामुळे. तुम्ही घरी बनवून खा. तुमच्या जवळपास मिळत नसेल तर घरी बनवून खा.
म्हणजे आपण
मी एकटीसाठी कुठे बनवत बसू आता, म्हणून इथे आले. खूप क- त्याला हे असतं, कष्ट भरपूर लागतात. चीज की चीज आणा, भाज्या सगळ्या चिरा, तो ब्रेड सगळा अ, भाजा व्यवस्थित. मेहनत आहे आणि एकटीसाठी एवढी मेहनत कोण घेणार आहे? बाहेर गेलं की पन्नास रुपयात पिझ्झा खायला मिळतो, पन्नास साठ रुपयात पोटभर.
कोण नाही ग, जरा नाही. मला कंटाळा एकटा एकटा तरी अनकम्फर्टेबल वाटतं. Hundred percent.
पियुष तुला ऑलरेडी आहे.
हे पॅक करू आपण, आत्ता नको मला.
एक पीससाठी काय आता नखरे करतोय?
मग तू खा ना, मला आत्ता नको खरंच. म्हणून तुला म्हणते खा. एवढा आग्रह मी करत नाही. मला मी वडापाव खाल्लाय. पाणी नाहीये इथे कुठे, पाणी पाहिजे. बाहेर जाऊनच, घरी जाऊनच प्यायला लागणार.
केदार, पिझ्झा खाणारी माणसं काही खूप मोठी असतात असं काही नाहीये. It's very normal. Okay, छान. <laughs> येस, छान. जायचं झालं ना तुझं?
संपलं ना.
चला बाय, चाललो आम्ही घरी आता. Bye bye, enjoy. तुम्ही पण खा पिझ्झा. बाय.